Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
जनता विद्यालय देवळी येथे स्नेहरंग 2026 स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. लोकशिक्षण मंडळ देवळी संचालित जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवळी येथे स्नेहरंग 2026चे भव्य वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. स्नेहरंग रंगात रंगूया, नाती जपूया या संकल्पनेवर आधारित या कार्यक्रमाचं आयोजन 24 जानेवारी रोजी जनता हायस्कूल व ज्युनियर कॉलेज देवळी येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवी प्रमोदबाबू शेंडे, अध्यक्ष, लोकशिक्षण मंडळ देवळी हे होते, तर किरण ठाकरे, नगराध्यक्ष, नगर परिषद देवळी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याशिवाय अनुप अग्रवाल, मुख्याधिकारी, नगर परिषद सेलू यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या स्नेहसंमेलनात बक्षीस वितरण, सन्मान सोहळा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विज्ञान 2026, नवकल्पनांची उडाणे, कला कौशल्य दालन आणि रंगविश्व हे विशेष आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणाऱ्या या उपक्रमांना उपस्थितांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी जनसंग्राम न्यूजचे चॅनलचे पत्रकार किशोर सुरकार यांचा सत्कार करण्यात आलाय. शैक्षणिक, सामाजिक व पत्रकारितेतील योगदानाबद्दल त्यांचा गौरव करण्यात आल्यानं कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. या स्नेहसंमेलनाला विद्यार्थी, पालक, माजी विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रम यशस्वी केलाय. भूषण वानखेडे, Jansangram news, Wardha.